कल्याणहून ट्रान्सहार्बर रेल्वे मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना ठाणे स्टेशनला न येता थेट नवी मुंबई गाठण्यासाठी नागरी परिवहन प्रकल्पांतर्गत ऐरोली ते कळवा कॉरिडॉर प्रस्तावित करण्यात आलाय. या कॉरिडॉरला आपला विरोध नाही, पण या कॉरिडॉरसाठी भोलानगर, छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील सातशे शहाऐंशी झोपड्या बाधित होणार आहेत. पण या भागातून रेल्वेचे तीन मार्ग जाणार असल्यानं उर्वरित हजारो झोपडीधारकांना प्रवासापासून सर्वच समस्यांना सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे येथेच सर्वत्र झोपडीधारकांचे एकत्रित पुनर्वसित करावे, त्यासाठी करारपत्र आधी करावे, तरच या भागातील सर्वेक्षण आणि इतर कामं करून देऊ, अन्यथा कोणत्याही प्रकारचं सहाय्य करणार नाही, असा इशारा गृहनिर्माण मंत्री राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. मुंबई नागरी परिवहन प्रकल्प टप्पा तीन मधील ऐरोली कळवा कॉरिडॉर या कामामध्ये बाधित भोलानगर आणि शिवाजीनगर येथील प्रकल्प बाधितांचं पुनर्वसन करण्यात येणार असल्याबाबत पालिका आयुक्तांनी डॉक्टर आव्हाड यांना पत्र पाठवलंय. या पत्रात सर्वेक्षण करण्याबाबत माहिती दिली असली तरी पुनर्वसन कुठे आणि कसं करणार याबाबत स्पष्टता नसल्यानं हजारो कुटुंबांच्या निवासाचा प्रश्न निर्माण झालाय. आव्हाड म्हणाले की या एलिव्हेटेड रेल्वे कॉरिडॉरचे काम आम्ही सन दोन हजार सतरापासून अडवून ठेवलं होतं. हे काम अडवण्यामागे येथील साडेतीन हजार झोपडीधारकांचं पुनर्वसन हे मुख्य कारण आहे. कारण या ठिकाणी वास्तव्यास असणारे बहुतांश लोक हे हातावर कमावणारे आहेत. या झोपड्यांमधील महिला धुणीभांडी करून उदरनिर्वाह करतायत. त्यामुळे जर त्यांचं पुनर्वसन इतरत्र कुठेही झालं तरी मंडळी जगू शकणार नाहीत. या लोकांना कुठल्या प्रकारे उद्ध्वस्त होऊ देणार नाही. याबाबत मुख्यमंत्र्यांशी आपली चर्चा झाली होती. मुख्यमंत्र्यांनी झोपडीधारकांचं पुनर्वसन करण्याचं आश्वासनही दिलं होतं. पण हे पुनर्वसन इतरत्र करण्यास आमचा विरोध आहे. आता ठाणे महानगरपालिकेकडून जरी पत्र आलं, जोपर्यंत लेखी आश्वासन दिलं जात नाही तोपर्यंत आपण या भागात सर्वेक्षणही होऊ देणार नाही, असं आव्हाड यावेळेला म्हणाले.
या ठाण्याला न येता त्या डायरेक्ट नवी मुंबईकडे जातील अशा प्रकारचा एक रेल्वे मार्ग तयार करण्याच्या दृष्टीने कामकाज दोन हजार सतरा सालापासून सुरू होतं, पण ते आम्ही अडवून ठेवलं होतं आणि अजूनही अडवून ठेवू, कारण तिथल्या जे झोपड्या उद्ध्वस्त होणार आहेत, त्या पाडण्यात येणार आहेत, त्यांचं पुनर्वसन हे अशा ठिकाणी केलं जातं की तिथले गरीब माणसं जगूच शकत नाही. कारण का तिथल्या बहुतेक महिला या धुनी भांडी करणाऱ्या, घरकाम करणाऱ्या किंवा त्यांचे घरचा जो कर्ता पुरुष आहे तो कुठेतरी हातगाडीवर काम करत असतो, जर जवळच कुठेतरी रोजंदारीवर काम करत असतो, त्यामुळे घरसंसार त्याच्यावर चालू असतो. आता त्या घरसंसाराला कुठेतरी वडाळ्याला शिफ्ट केलं, कुठेतरी वाघबीळला शिफ्ट केलं की कामं मिळत नाहीत, त्यामुळे परत ते घर ते तसंच राहतं आणि परत हे इथे कुठेतरी त्या येऊन झोपड्या बांधतात. आता ठाम आणि ठाणे महानगरपालिकेने आज रोजी मला प काल रोजी मला पत्र पाठवले की आम्ही संपूर्ण तिथे असलेल्या साडेतीन हजार लोकांचं तिथेच पुनर्वसन करू असं पत्र मला ठाणे महानगरपालिकेच्या वतीने स्वतः आयुक्तांनी मला फोन केलेला आहे. स्वतः आयुक्तांचं माझं बोलणं झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांची विनंती असल्याचं त्यांचं म्हणणं आहे की हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या आड येण्याची आमची कुठलीही भावना नाही, पण तिथे जे उद्ध्वस्त होणारे घरसंसार आहेत त्यांना उद्ध्वस्त होण्यापासून मी वाचवीन, कारण का ते माझे शेवटी मतदार आहेत आणि माझं उत्तरदायित्व हे माझ्या मतदारांशी. त्यामुळे माझं स्पष्ट मत मी व्यक्त करतोय आपल्या माध्यमातून की जे कोणी करणार असेल आम्हाला मुख्यमंत्र्यांनी आश्वासित करावं.